म्हणजे मी तर पिढ्यानपिढ्या आमचं कुटुंब नास्तिकच आहे. त्यामुळे मला ते वारशातच मिळालं. माझ्या रक्तात नास्तिकता आहे. पण नास्तिकता म्हणजे ॲक्च्युली तो शब्द मी माझ्यासाठी वापरणार नाही, कारण मला अनेक गोष्टींबद्दल आस्था आहे, त्यामुळे मी नास्तिक असू शकत नाही. पण ती श्रद्धास्थानं जी माझी आहेत ती अनेकांची नाही आहेत आणि ती धर्मात मोडत नाहीत, म्हणून मी नास्तिक असं पण म्हणूया. किंवा म्हणजे आपल्याकडे मला असे खूप विचार पडतात, म्हणजे जसं नासदीय सुक्तमध्ये आहे की बाबा देव पहिल्यापासून होता का, त्याच्या आधी काय होतं, काळ्याच्या आधी काय होतं, पूर्ण अंधार होता की काहीतरी वेगळं होतं, हे सगळे प्रश्न आहेत. आणि ते प्रश्न मला सतत, म्हणजे मला असं वाटतं की जर असेलच तर तो सर्वत्र असेल आणि नसेलच तर तो कुठेच नसेल.